Circumference of a circle म्हणजे वर्तुळाचा परिघ काढण्यासाठी तुम्हाला सूत्र पाठ आहे. म्हणजे समजा C is equal to 2 pi r आणि C is equal to pi d हे दोन फॉर्म्युले तुम्हाला पाठ असून देखील जर तुम्हाला ते कुठे वापरायचे माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच आहे. तर आपण पहिल्यांदा पाहूया की C is equal to 2 pi r आणि C is equal to pi d कुठे वापरायचा किंवा केव्हा वापरायचा, कोणत्या एक्झाम्पलमध्ये वापरायचा. आता इथे C is equal to 2 pi r आहे म्हणजे इथं रेडियस असणार आहे. तर या पहिल्या एक्झाम्पलमध्ये तुम्ही पाहू शकताय, the radius of a circle is 35 centimetre, find its circumference. असं जेव्हा गणित असेल, असं जेव्हा एक्झाम्पल असेल तेव्हा तुम्हाला इथं रेडियस दिला आहे, तर त्यावेळेला तुम्हाला C is equal to 2 pi r हे सूत्र वापरायचं आहे. आणि ज्यावेळेला तुम्हाला एक्झाम्पलमध्ये डायमीटर दिला असतो त्यावेळेला तुम्हाला सूत्र वापरायचं आहे C is equal to pi d. तर आपण पहिल्यांदा पहिलं एक्झाम्पल आपण सोडवून बघूया. The radius of a circle is 35 centimetre, find its circumference. आता यामध्ये तुम्हाला जी माहिती दिली आहे ती आहे रेडियस दिला आहे. रेडियस आहे तुमचा 35 सेंटीमीटर आणि तुम्हाला विचारलं आहे C is equal to म्हणजे सर्कम्फरन्स विचारला आहे. आता तुम्हाला पहिल्यांदा सूत्र घ्यावं लागेल. तर C is equal to 2 pi r हे आपण काय घेतलं आहे, सूत्र घेतलं आहे. यामध्ये आता आपण किंमत घालूया. 2 मल्टिप्लाय पायची तुम्हाला व्हॅल्यू माहिती आहे किंवा किंमत माहिती आहे 22ची 7 किंवा 3.14. आता त्यानंतर आपण C is equal to 2 pi r हे सोडूया. 2 multiply 22 upon 7 multiply r is equal to 35. आता हे लिहून झाल्यानंतर तुम्हाला इथे 7ने 35ला काय करायचं आहे, डिवाइड करायचं आहे. 7 1 जा 7 आणि 7 5 जा 35 असा याचा आन्सर येणार आहे. त्यानंतर तुम्हाला 2 मल्टिप्लाय 22 मल्टिप्लाय 5 या सगळ्यांचं काय करायचं आहे, मल्टिप्लिकेशन करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला गुणाकार करायचा आहे. तर गुणाकार करूया आपण. 22ने तुम्हाला म्हणजे 22ने तुम्हाला 5ला काय करायचं आहे, मल्टिप्लाय करायचं आहे. 22 5 are 110 and multiply 2, then answer तुमचं काय येणार आहे, 220 centimetre. This is your answer. हे तुमच्या सर्कम्फरन्सचा आन्सर येणार आहे. यानंतर तुम्हाला diameter C is equal to pi d हे जर सूत्र वापरायचं कसं असेल किंवा कसं सोडवायचं तर तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहावा लागेल. Circumference of a circle म्हणजे वर्तुळाचा परिघ काढण्यासाठी तुम्हाला सूत्र पाठ आहे. म्हणजे समजा C is equal to 2 pi r आणि C is equal to pi d हे दोन फॉर्म्युले तुम्हाला पाठ असून देखील जर तुम्हाला ते कुठे वापरायचे माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच आहे. तर आपण पहिल्यांदा पाहूया की C is equal to